बांधकाम कामगारांच्या विविध मागणीचे सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन. आठ दिवसात निर्णय न झाल्यास उग्र आंदोलनाचा इशारा. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगारांचे सेनेचे वतीनं इचलकरंजी सहाय्यक कामगार आयुक्त भोईटे यांना बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
सदर निवेदनामध्ये बांधकाम कामगारांचे नवीन नोंदणीचे व रिन्युअलचे ऑनलाईन फॉर्म भरण्याचे काम रजिस्टर कामगार संघटनेला देण्यात यावे. तसेच बांधकाम कामगारांना दीपावली बोनस किंवा सानुग्रह अनुदान म्हणून सुप्रीम कोर्टाने पाच हजार रुपये देण्याची ऑर्डर केली आहे. तसेच तत्कालीन कामगार मंत्री खाडे यांनी बांधकाम कामगारांना पाच हजार रुपये दीपावली बोनस किंवा सानुग्रह अनुदान देण्याचं जाहीर केलं होतं. त्याप्रमाणे बांधकाम कामगारांच्या खात्यावरती पाच हजार रुपये ताबडतोब सोडावे व हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांना भांडी संच व पेटी वाटप इचलकरंजीमध्ये करण्यात यावी, या व इतर मागण्या निवेदनात केल्या आहेत. जर बांधकाम कामगारांच्या मागण्यांबाबत आठ दिवसात निर्णय न झाल्यास उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडू असा इशारा देण्यात आलाय. सदरचे निवेदन स्वीकारतेवेळी कामगार आयुक्त भोईटे यांनी सर्वच मागण्या बांधकाम कामगारांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. यावेळी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा संघटक सद्दाम मुजावर, जिल्हा अध्यक्ष केप्पान्ना हलगेकर, जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, तालुका अध्यक्ष मेहबूब गवंडी, तालुका उपाध्यक्ष शहानवाज चांदकोटी, शहराध्यक्ष वाहिद कातनकर, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष बेगम नधाब, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुकाध्यक्ष पूजा पवार, उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहराध्यक्ष सुवर्णा शिंदे, शहापूर गाव अध्यक्ष सुमित्रा टोने, कोरोची गाव अध्यक्ष अश्विनी कुलकर्णी, शहर शिरदवाड अध्यक्ष सागर आर्गे, कुरुंदवाड शहराध्यक्ष जाहीर मोमीन, शहर उपाध्यक्ष रियाज मुल्ला, सादिक खलिफा, आयेशा डांगे इत्यादी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.